कपाशी व तुरीच्या पिकांमध्ये गांजाची झाडे लावल्याची माहिती मिळाल्यानंतर वडोदबाजार पोलिसांनी सिल्लोड तालुक्यातील कायगाव येथे छापा टाकलाय. वडोदबाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कायगाव येथील शिवारात गांजाची छप्पन्न झाडे मिळून आलेत. आरोपीचं नाव चक्रपाणी भानुदास जयवल, राहणार कायगाव असं आहे. कपाशी व तुरीच्या पिकामध्ये गांजाची लागवड केल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांना मिळाली होती. या कारवाईमध्ये एकूण बेचाळीस किलो तीनशे वीस ग्रॅम गांजा, एकूण किंमत पाच लाख आठ हजार ऐंशी रुपये जप्त करून आरोपीला ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विजयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अनुपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा नागरे यांच्या मार्गदर्शनात वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक इंगळे, पोलीस उपनिरीक्षक क्षीरसागर, सोनार, सपकाळ, पटेल, मोरे, नाईक, वाघ, भांबळ, गायकवाड, लोखंडे, मैद, बिडकर, दांडगे तसेच तहसील कार्यालय येथील नायब तहसीलदार श्री बनकर यांच्या पथकाने केली आहे. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण एखंडे, फुलंब्री.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.